नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आली 45 क्विंटलची, किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नंदुरबार, आवक आली 1000 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7080 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली 2500 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आली 3000 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आली 1880 क्विंटलची, किमान दर भेटले 7080 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7301 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 80 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 1376 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7125 रुपये. त्यानंतरची बाजार समिती घाटंजी, जात आहे ALA मध्यम स्टेपल, आवक आली 2550 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7030 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आली 2753 क्विंटलची, किमान दर भेटले 7331 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7396 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आली 1364 क्विंटलची, किमान दर भेटले 7396 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7433 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.